नमस्कार, मी Madhura, Madhura's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. किचन टूर दे, किचन टूर दे हे खूप हायली रिक्वेस्टेड कमेंट्स आहेत, पण मी म्हणलं किचन टूर करूच यात, कारण माझं म्हणजे आता आम्हाला जवळपास 1-1.5 वर्ष झालं या घरात राहायला आलो, पण हवं तसं माझं किचन सेटअप झालेलं नाही. बघा, वेळ लागतो काय काही काही गोष्टींना, मलाही लागतो. भरपूर प्रवास सुरू असतो, त्यामुळे हवं तसं मला किचन म्हणजे तुम्ही बऱ्याच माझ्या इव्हन रेसिपी व्हिडिओत पण बघितलं असेल, बऱ्याच अजून कॅबिनेटमध्ये ड्रॉवरमध्ये रद्दी पेपरच मी लावलेले आहेत. म्हणजे ऑर्गनाईज नीट करायला हवा तसा वेळ मिळालेला नाही आहे. काही चेंजेस पण पॅरलली सुरू असतात की कधी कुठला एखादा असं वाटतं की ड्रॉवर हवा तसा झालेला नाही आहेत, मग आमचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते येतात, ते सगळे चेंजेस करून देतात. सो यामध्ये हे सगळं राहिलं आहे. जेव्हा मला वाटेल की किचन छान ऑर्गनाईज झालं तेव्हा किचन टूर नक्की करूयात. पण आज आपण आहे ना, मी माझ्या किचनमध्ये मसाला जो आपला अविभाज्य घटक आहे तो कसा ऑर्गनाईज करते ते सांगते. बरं, या सगळ्या टिप्स आपण बघूयात, पण सगळ्यात शेवटची टिप मस्त असणारे, अफलातून असणारे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचे म्हणजे आपलं मिसळणीचा डबा म्हणजेच मसाल्याचा डबा. तर इथे मी कुकिंग करते, तर माझ्या उजव्या हाताला जे काही फोडणीचं साहित्य लागतं किंवा चमचे लागतात हे उजव्या हाताला घ्यायला सोपं पडतं, त्यामुळे मी इथे ऑर्गनाईज केले. मध्ये गॅसच्या मध्ये हे फ्रिक्वेंटली लागणाऱ्या वस्तू नाही आहेत. आणि ही मॅट माझी मैत्रीण आहे, त्यामुळे किचनमध्ये ती असतेच माझ्यासोबत सगळीकडे. तर मिसळणीचा डबा खूपदा काय होतं ना, आपण जसं जसं स्वयंपाक करतो तस तसा तो खराब होत जातो. त्यामुळे सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप म्हणजे आपण मिसळणीचा डबा नेहमी रेग्युलर बेसिसवर साफसफाई केली पाहिजे. आता इथे दाखवते तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की Madhura काही नेहमी टापटीप नसते, रेग्युलर मेंटेनन्स लागतो. किचन जर स्वच्छ ठेवायचं असेल तर इथे झाकण खराब झालं आहे, काही जिरं संपलं आहे, काही मसाले संपत आलेत, तर मग मी काय करते, हे सगळं काढायचं. खाली थोड्या पूड संपल्यात, आता हे अगदीच कमी मसाले राहिलेत, त्यामुळे मी हे काढते, काढूनच घेते, म्हणजे आपल्याला डबा स्वच्छ करता येईल. ही जिरं पूड आहे. तर आठवड्यातून एकदा तरी हे अगदी स्ट्रिक्टली मी मेंटेन ठेवते. मिसळणीचा डबा हा धुवावाच लागतो, सगळं काढून त्यातलं जे काही साहित्य आहे ते काढून हे नियमित स्वच्छ ठेवावं लागतं.
हे धुवून झालं की थोडा वेळ असं निथळून ठेवते आणि मग पुसून त्यामध्ये मसाले भरूयात. आता टीप नंबर 2, हे रेग्युलरली आहे ना असं स्वच्छ करून ठेवावं लागतं आणि रिफिल करावं लागतं. म्हणजे असंच कुठली गोष्ट होत नसते अचीव. हे रेग्युलर मेंटेनन्स असतो किचन म्हटलं तरी. तुम्ही तुमच्या किचनमध्ये रोजच्या वापरामध्ये काय काय पदार्थ जास्त वापरता, जास्त पदार्थांचा वापर करता, ते तुम्ही इथे वापरू शकता. आता माझ्या मिसळणीच्या डब्यातलं जिरं संपलं, तर जास्त प्रमाणातलं जे असतं ना ते असं मागे ठेवते मी, जास्त स्टोरेज असतं. तर आता इथे जिऱ्याची बरणी आहे, म्हणजे हे नंतर दाखवतेच मी तुम्हाला. सो जिरं देखील संपत आलं. यामुळे काय होतं ना की मग आता मी हे लिस्टमध्ये टाकते की आता जिरं संपत आलं आहे, त्यामुळे पुढचं वाण सामान जेव्हा ऑर्डर करेल तेव्हा त्यामध्ये जिरं देखील येईल आणि हे जिरं आता जागेवर जाईल. आता काय काय लागतं मिसळणीच्या डब्यात? मला तरी मोहरी, जिरं. आता मसाल्यांमध्ये काय काय लागतं? धनेपूड. धनेपूड कमी आहे पण मी आत्ता रिफिल नाही करणार, कारण मग ही वाटी पण नेक्स्ट टाईम धुतली जाईल. आता जिरेपूड जी आधी काढली होती तीच यामध्ये भरते, अजून ॲडिशन नाही करणार कारण जिरंपूड आम्ही फार कमी वापरतो. सेम विथ लाल तिखट, हेही नंतर रिफिल करेल. हळद आणि आता मसाला. मसाल्यांमध्ये अविभाज्य घटक जो आहे तो म्हणजे एक कांदा लसूण मसाला बऱ्यापैकी वापरते. तर जो नवीन आहे, नवीन रिफिल करते तो खाली, जेणेकरून हा जो आधीचा कांदा लसूण मसाला आहे हा वर राहील आणि मग हा आधी वापरला जाईल. सो असा हा माझा मिसळणीचा डबा आहे, ज्यामध्ये मोहरी, जिरं, धणेपूड, जिरेपूड, लाल तिखट, हळद आणि गोडा मसाला किंवा कांदा लसूण मसाला असं रोजच्या वापराचा मसाला असतो. आता हा झाला रोजच्या वापराचा मसाला, पण आता वर्षभराचा साठवणीचा मसाला ही आहे टिप नंबर आपली 3. तर मी इथे काय करते, मोठ्या बरण्या असतात, काचेच्या बरण्यातच ठेवते. तर एक वेगळा सेक्शन असतो, थोडा वर आहे, अर्थात माझा हात नाही पोचत, स्टूल असतो घरामध्ये लहानसा, त्यावर चढून तो काढावा लागतो. पण आता काय झालंय की जो माझा वर्षभराचा स्टॉक आहे, मग हळद असो, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हे संपत आलाय. त्यामुळे मोठ्या बरण्यातून काढून ते लहान बरण्यांमध्ये मी शिफ्ट केलंय. मोठ्या बरण्या धुवून ठेवल्या आहेत, जेणेकरून नवीन मसाला जेव्हा करेल तेव्हा तो बरण्या रेडी टू यूज असतील. आता हा मसाल्याचा डबा झाला. बाकी काय फोडणीचं साहित्य लागतं ते त्या डब्याच्या शेजारीच ठेवते. बाकी साहित्य जे लागतं त्यामध्ये अविभाज्य घटक म्हणजे हिंग. हिंग एक सतत आपण वापरतो. आता याच ड्रॉवरमध्ये हा एक डबा तुम्हाला दिसेल. हा सुक्या पिठाचा डबा आहे, ज्यामध्ये गव्हाचं सुकं पीठ रोजच्या पोळ्या करताना पटकन हँडी असावं म्हणून ठेवते, म्हणजे मोठा डबा कायम वापरला नाही जात. तर हा सुक्या भाजीचा मसाला आहे, हा अगदी रेग्युलरली लागतो. आणि त्याचप्रमाणे हाही एक मसाला आहे, सेमच मसाला आहे, फक्त वेगवेगळ्या बरण्यांमध्ये काढून ठेवला. त्याचसोबत काय आहे तर हा आहे चहा मसाला, होममेड चहा मसाला आहे, घरी केलेला. हाही रेग्युलरली लागतो, त्यामुळे हा इथे. त्याचसोबत मीठ एक लागतं, त्यामुळे मीठ पण इथे हे असे जिन्नस पुढे असतात. फोडणीमध्येच एक मी फ्रिक्वेंटली गोष्ट वापरते ती म्हणजे मेथ्या, त्यामुळे या देखील अशा पुढे ठेवलेल्या असतात. आता खडे मसाल्यांकडे वळूयात. खडे मसाल्यांमध्ये ना जे मला रेग्युलरली लागणार आहेत ना ते पुढे ठेवते, म्हणजे काळी मिरी आहे, लवंग आहे लहान बरणीमध्ये, वेलदोडा आहे, हे असं छोट्या बरण्यांमध्ये स्टोअर करते. पण याचाच मोठा स्टॉक तुम्हाला मागे दिसेल. आता यामध्ये जावित्री आहे, जायपत्री आहे, जवस एक आम्ही रेग्युलरली वापरतो, जिरं आहे, जिरं आत्ता तुम्ही बघितलं, यामध्ये मसाला वेलची आहे, त्याचसोबत दालचिनी आहे, चक्रीफूल आहे. आणि जे जास्त असतं, कारण काय होतं ना, खड्या मसाल्यांचा वास उडतो, त्यामुळे सारखं झाकण उघडलं की त्याचा वास उडायची शक्यता असते. त्यामुळे रोजच्या वापरासाठी अशा लहान बरण्या आहेत, जितकं लागतं तितकं काढायचं आणि त्याचाच जो जास्त स्टॉक आहे तो असं मागे ठेवला आहे, जास्त गच्च भरून. आता टिप नंबर 5, इव्हन आपल्याला आहे ना थालपीठं वगैरे करायला असे तीळ लागतात, सो हे देखील मी असं हँडी ठेवते. आता इथे पण हे जे आहे ना, हे आहेत चिया सीड्स जे आपण वापरतो, आणि हे आहे कलोंजी. ही देखील कधी कधी फोडणीमध्ये वापरते. दिसायला दोन्ही सेम दिसतं पण वेगवेगळं आहे, मला कळतं म्हणून त्यामध्ये माझा गोंधळ नाही उडत. आता मसाल्यांमध्ये जायफळ देखील आहे, हे बघा केसून अर्धे अर्धे राहिलेले जायफळ आहे, पण जे अख्खे जायफळ आहेत हे ना मला अगदी झाडाचे मिळालेत मैत्रिणीकडून, त्याचा वास जाऊ नये म्हणून हे असे मोठ्या अख्खे अख्खे ठेवलेले आहेत या डब्यामध्ये. आहा, उघडलं तरी इतका छान सुवास दरवळतोय.
आता थालपीठाचाच विषय निघाला तर टीप नंबर 6 म्हणजे थालपीठाला जे लागतं, बऱ्याचदा ना आपण पूड करतो, त्यामध्ये जिरं, ओव्याची पूड, त्यामुळे याच ड्रॉवरमध्ये हे सगळे जिन्नस ठेवलेले जातात. म्हणजे डेडिकेटेड टू मसाला आपण म्हणू शकतो की इथे आत्ता आपण तीळ बघितले, तिळाच्या पुढेच असा ओवा देखील असतो. साजूक तुपाची बरणी आहे जी रोजच्या वापराची आहे. सो हे असं सगळं असतं. त्याचबरोबर खायचा सोडा आणि इनो, म्हणजे इनोच्याच बरणीत खायचा सोडा भरून ठेवला आहे. काचेच्या बरण्या शक्यतो मी टाकून नाही देत, रियूज करते, रिपर्पज करते. आता काही आहे ना, सुकामेवा लागतो, ड्रायफ्रूट लागतो, सीड्सचे प्रकार लागतात. आता या पंपकिन सीड्स आहेत ज्या कधी कधी रेसिपीत वापरते. त्याचबरोबर थोडेसे अक्रोड आहेत, पिस्ता आहे. हे बोटवे मी घरी केलेत, याची खीर एखाद्या रेसिपीमध्ये मी इंटिग्रेट करणार आहे, सो त्यासाठी ठेवलेले आहेत बोटवे. किंवा हे आता थोडेसे काळे उडीद आहे, कधी कधी रेसिपीला लागतं. हा पेरी पेरी मसाला, होममेड पेरी पेरी मसाला आहे. सनफ्लॉवर सीड्स आहेत किंवा हे काही स्प्राउट्स आहेत ज्याला आपण मायक्रोज म्हणतो, हे पण मी उगवते आणि खातो आम्ही. सो हे दाखवेल, याचा कधी ना कधी एपिसोड करेल. पण म्हणजे हा एक पर्टिक्युलर ड्रॉवर आहे, हा एव्हरीडे जे लागतं, म्हणजे थालपीठं करणार असेल तर तीळ, ओवा, जिरं, हिंग, मीठ हे असे सगळे प्रकार इथे या ड्रॉवरमध्ये स्टोअर केलेले असतात. आता मसाल्यांमध्ये 6, 7, 8 या 3 टिप या कप्प्यामध्ये, या सेक्शनमध्ये आहेत माझ्या. तर रोजच्या वापरात आहे ना, फक्त आपण काही तेवढं नाही वापरत, वेगवेगळ्या व्हरायटी करत असतो. तर मी काय केलं ना, मी इकडे येते म्हणजे कॅमेऱ्याचा अँगल छान येईल. हे बघा, हा माझा आवडीचा सेक्शन आहे मसाल्यांमध्ये. तर हा जो आहे, हे 3 आहेत, याला रोटेटिंग ट्रे असं नाव आहे. तर रोजच्या वापराचे जे मसाले आहेत, रोजच्या नाही म्हणता येणार, पण आता किचन किंग मसाला आहे, सुंठपूड आहे. तर मी काय करते ना, या बरण्या आहेत ना, या बरण्या येतातच, मसाले येतातच. तर ते मसाले संपले की या बरण्या रिकाम्या करते आणि आता जे या पॅकेटमधले मसाले आहेत जे फ्रिक्वेंटली नाही लागत, कधीतरी लागते, ते शिफ्ट करते, म्हणजे त्यामध्ये कीड वगैरे पोरकीड लागत नाही आणि ते छान असे फ्रेश राहतात. आता ही आहे सुंठपूड यामध्ये भरलेली. पण हे जे पॅकेटेड मसाले आहेत जे आपण ओपन केलेत, आता हे तुम्हाला ना याचे तोंड उघडे दिसतील, पण काळजी नका करू. याच्या मी काय करते, आतला मसाल्याचं पाकिट फोडलं की त्याला रबर लावून सील करते व्यवस्थित आणि मग ते पाकिट यामध्ये भरलं जातं. हे बघा, आतमध्ये ओपन नाही आहे. हे मसाले मी कधीच फ्रीजमध्ये स्टोअर नाही करत. फ्रीजमध्ये स्टोअर केले की त्याची चव आणि वास दोनही उडून जातं. म्हणून हा असा रोटेटिंग ट्रे आहे. याने काम आहे ना फार लाईफ सेवर आहे. मध्यभागी तुम्ही बघाल तर जे फ्रिक्वेंटली नाही लागत ते मसाले ठेवलेत. म्हणजे बिर्याणी काही अशी फारशी आम्ही बनवत नाही किंवा फ्रिक्वेंटली कुक नाही होत रेसिपी, किंवा मग हार्डली 2-3 महिन्यातून एकदा, त्यामुळे ती मध्यभागी. आणि जे नेहमी लागणारे मसाले, सांबर मसाला आहे, छोले मसाला आहे, हे असे बाहेरच्या बाजूला, किचन किंग मसाला. आता पुढच्या ट्रेकडे वळूया. तर कॉन्टिनेंटल आम्ही बऱ्यापैकी कुक करतो. सो कॉन्टिनेंटल गोष्टी आहेत ना, त्याचे जे लागणारे मसाले ते या रोटेटिंग ट्रेमध्ये. त्यामध्ये तेलापासून ऑलिव्ह ऑइल माझं फेवरेट आहे, तुम्हाला खूपदा सांगितलं आहे मी रेसिपीमध्ये. मस्टर्ड ऑइल बऱ्यापैकी वापरते मी कधी कधी रेसिपीला, सो मस्टर्ड ऑइल आहे. त्याचबरोबर इथे ना हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. एकामध्ये मिरपूड मी भरलेली आहे, ही मिरपूड आहे आणि हा आहे चाट मसाला. जरी शेजारी शेजारी फरक नसेल कळला तरी झाकण उघडलं की लगेच लक्षात येतं. हे काही बहुतेक हा अरिगॅनो आहे. मिक्स्ड हर्ब्स आहेत. मिक्स्ड हर्ब्स मी तुम्हाला बऱ्याचदा सांगते ना, तर असे बरणीत येतात. पिंक सॉल्ट आहे, ब्लॅक सॉल्ट आहे, पिझ्झा सीझनिंग आहे, चिली फ्लेक्स आहेत यामध्ये. सो हे असं जे सगळं कॉन्टिनेंटल गोष्टी आहेत ना, छान अशा फॅन्सी व्हाईट कॉलर आपण म्हणतो, ते इथे आहे. आता पुढचा जर रोटेटिंग ट्रेमध्ये आपण गेलो तर इथे रोजच्या आपल्या चटण्या किंवा लोणची जी लागतात ती आहे. मी नेहमी तुम्हाला सांगते ना, मोठे जार आहेत ते सेपरेट ठेवा. तर हे असं लहान लहान बरण्यांमध्ये मी लोणची काढून ठेवते. हे मिरचीचं लोणचं आहे, घरी घातलेलं, रोजच्या वापरासाठी असं छोट्या बरणीत घातलंय. हे लिंबू क्रश आहे, हे देखील आता संपत आलंय, पण मोठ्या बरणीतून असं छोट्या बरणीमध्ये शिफ्ट करून ठेवते, लागेल तसं खाण्यासाठी. ही मोरिंगा पावडर आहे, चटणीसारखी मी बऱ्याचदा वापरते, खूप हेल्दी असतं. शेवग्याच्या पालांचा चुरा असतो, घरीसुद्धा बनवू शकतो अगदी सोप्या पद्धतीने. हे पण घरी केलेलं लोणचं आहे, मिक्स्ड व्हेज लोणचं. आणि हे काही गिफ्ट मिळालेले लोणची आहेत. बाहेर कधी गेले तर <laughs> देतात अगदी प्रेमाने. सो लोणच्याचा हा सेक्शन आहे. आणि त्याच्या मागे तुम्हाला ना एक सिरपचं बरणी दिसेल. तर रोज सिरप आहे, ते काही फार फ्रिक्वेंटली वापरत नाही म्हणून तिथे ठेवले. बरं, प्रत्येक पदार्थ स्टोअर करताना आहे ना त्याच्या मागचं लेबल कायम वाचत जा असं मी नेहमी सांगते. आता हे ते सिरपचे प्रकार आहेत, हे आवर्जून आहे ना तिथे लिहिलेलं असतं, ते बाटलीच्या मागे लिहिलेलं असतं की do not refrigerate. जर त्यावर do not refrigerate लिहिलं आहे तर ते काही फ्रीजमध्ये स्टोअर करायची गरज नाही. बरं, ते असं फार काही फ्रिक्वेंटली लागत नाही, त्यामुळे मग मी ते असं कोपऱ्यात ठेवलं की जेव्हा लागेल तेव्हा नजरेसमोर देखील राहील आणि पटकन ॲक्सेसिबल पण राहील. त्यामुळे हे सगळं इथे असं स्टोअर केलेलं आहे. आणि हे जे पॅकेज्ड मसाले असतात, जसं की छोले मसाले, हे जसे लागतात तसे मी आणते, त्यामुळे त्याचं असं काही एक्स्ट्रा स्टोरेज नाही ठेवत आणि फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही पडत. छान रबरने सील केल्यामुळे त्यामध्ये पोरकीड किंवा जाळी आळी असं काही लागत नाही. आता हे सोडूनही फोडणीमध्ये बऱ्याचदा आपण वेगवेगळे काही काही पदार्थ वापरत असतो, तर त्यासाठी हा एक कप्पा आहे माझ्याकडे. सो इथे ना जे काही जास्तीचं लागतं फोडणीला कधी कधी, म्हणजे आता ही उडदाची डाळ आहे, ही लागते. आता ही हळद आहे, ही मला गिफ्ट मिळाली, त्यामुळे ही बरणी अशीच ठेवली आहे ॲक्सेसिबल, कधी रेसिपीला लागली तर. इथे मोहरी आहे जास्तीची, डाळवं एक मी बऱ्यापैकी वापरते, डाळवं आहे. हा घरी तयार केलेला बिर्याणी मसाला आहे. सो हे असं ॲडिशनल गोष्टी आहेत ना, त्याचं स्टोरेज इथे ठेवलेलं आहे. आता तुम्ही मसाल्यांचं स्टोरेज किंवा ऑर्गनायझेशन कसं करता कमेंट करून नक्की कळवा. आता शेवटची 11वी बोनस टिप तुम्हाला सांगते. काय होतं ना, आपल्याला असं वाटतं की किचन छान आहे, नीटनेटकं आहे, पण हा एक सवयीचा भाग आहे, हा एक हॅबिटचा भाग आहे आणि किचनला देखील रेग्युलर मेंटेनन्स लागतो. तुम्ही वर्षातून एकदा किचन काढाल, 6 महिन्यातून एकदा किचन आवरायला काढाल, तर त्या काही ना काही कशात ना कशात जाळी लागलेली असेल, पोरकीड लागलेली असेल, आळी लागलेली असेल, हे सगळे कितीही तुम्ही त्यामध्ये बोरिक पावडर लावा, हिंगाचे खडे ठेवा किंवा काही प्रिकॉशन घ्या, पण रेग्युलरली मेंटेनन्स जो प्रकार आहे तो किचनला लागतो. भले तुम्ही मोठ्या मोठ्या जारमध्ये मसाले ठेवा, काही ठेवा, तेही मध्ये मध्ये काढून चेक करणं गरजेचं असतं की त्याला काही जाळी नाही लागली का, आळी नाही लागली का, लागली असेल तर ते पटकन बाजूला ठेवायचं. रवा असतो. सो सवयीचा भाग म्हणू शकतो किंवा रेग्युलर गोष्टींचा हा भाग म्हणू शकतो. पण आता आपण आहोत 21व्या शतकात. आता महिला देखील पुरुषांसोबत खांद्याला खांदा लावून काम करतात. 12 तास घराबाहेर स्पेंड करून हे रेग्युलर मेंटेनन्सचं काम करणं खरंच प्रत्येक वेळेस शक्य होईल असं नाही. त्यामुळे या व्हिडिओचा तर तुम्ही अजिबात लोड घेऊ नका जर तुमचं शेड्यूल अतिशय बिझी असेल. तुमचं शेड्यूल बिझी जरी नसेल, तुम्ही गृहिणी असाल तरी गृहिणींची देखील तारेवरची कसरत असते. कारण काम दिसेना आणि हात थांबेना अशी साधारण गृहिणींची अवस्था असते. त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका, लोड घेऊ नका. मी दाखवलं, मी केलं म्हणून लगेच तुम्ही टेन्शनमध्ये येऊन किचन काढाल आणि मग ते आवरायला गेल असं नका करू. हळूहळू अगदीच तुम्हाला वाटलं, नाही वाटलं तर सोडून द्या, लिव्ह it. कोणाकडे लक्ष नका देऊ. हा व्हिडिओ देखील स्किप करा, मी तर सांगते. पण करायचं असेल तर हळूहळू थोडं नोट डाऊन करून, पॉइंटर काढून की कसं तुम्ही किचन ऑर्गनाईज करू शकता, कसं ते छान लावू शकता. आणि फक्त एकदा लावून नाही होत हे काम, मी पुन्हा पुन्हा सांगते, ह्या रेग्युलर मेंटेनन्सच्या गोष्टी आहेत. कधी जर तुम्ही सडन जरी व्हिजिट केली तरी माझं किचन कुठे ना कुठे तुम्हाला उलतापालत झालेलं दिसणारच आहे. कारण नियमितपणे इतकं टकाटक ठेवणं शक्य नाही होत. किचनमध्ये बरं आपला एकट्याचा वावर नसतो, मावश्या असतात, घरातले मंडळी असतात, तेही गोष्टी हाताळत असतात. त्यामुळे इकडची गोष्ट तिकडे ठेवली जाते, तिकडची इकडे येते, असाही गोंधळ रेग्युलरली होत असतो. त्यामुळे किचन, मसाले तुम्हाला जसे ऑर्गनाईज करायचे, जसे स्टोअर करायचे तसे करा. अजिबात कुठल्याही यूट्यूबवरच्या व्हिडिओ बघून स्वतःला त्रास करून नका घेऊ, त्रागा करून नका घेऊ. बिंदास्त राहा आणि बिंदास्त जगा. आहे की नाही मजा? तर पुन्हा भेटूयात. मी काही टिप्स सांगायचं सोडणार नाही, <laughs> त्यामुळे पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe. Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.